नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना, शुभ दुपार.
शुभ दुपार.
आमची चिवा शाळेतून आली है ना?
हम्म.
आज हाफ डे म्हणजे आज शनिवार, त्याच्यामुळं शाळा सुटली. साडे अकरा वाजता आमची माही घरी आले. हातपाय धुतले, जेवण केलं आणि अभ्यासाला बसले तिच्या त्या टेबलवरती. इकडं आमची अनुष्का, अनुष्काचं चाललंय लाडू खायचं.
मी बी खात नाही वे.
हां, आमची माही पण लाडू खाते ड्रायफ्रूटचा. आवडतो तुला?
आवडतो.
हं, छान असतं का नाही? तुला काजू बदाम आवडतं ना? हां, मग ते लाडू त्याचाच असतो. तर खात नव्हती पण आता खाती आहे का नाही? आमच्या अनुष्काला आवडतो छान, म्हणजे खाल्लेलं चांगलं असतं.
हम्म.
तर आता असतात घरात, तीन किलोची ऑर्डर होती बनवलेलं, मग एक जवळजवळ एखादा किलो अजून शिल्लक होते.
हम्म.
खातात. आमच्या ह्यांना पण लय आवडते. ती म्हणतात तब्येत वाढती, नवीन नवीन काहीतरी सारखं तोंडापुढं आणून ठेवती माझ्या. त्यांना पण असं म्हणजे आता मी पण खाते शेंगदाणा गुळ, आपलं तीळ लाडू आहे का नाही, ती पण रोजचा एक खाते, ड्रायफ्रूटचा लाडू खाते. बरेच जण म्हणतात तब्येत लय कमी झाली, कमी नाही झालेली, रक्तवाढीसाठी याच्यासाठी चांगलं असतं खाल्लेलं.
रक्त वाढलं.
आणि आता सध्या आहे आपल्या घरात, म्हणजे येतात ऑर्डरी बनवतो असतं घरात, त्याच्यामुळं पोरी पण खातात, हे पण खातात. येता जाता बाय खाती, बायला पण आवडते. तर ज्ञानेश्वरी अण्णा, अण्णाला आमच्या शेंगदाणा गुळाचे लाडू आवडतात, त्याला बाकीचे नाहीत आवडत.
The table.
आणि तिकडं माहीचं चालला होता आमचा अभ्यास. तर चला
बरोबर.
आत्ताच हे गेले गेले म्हणजे एक साडे अकरा बारा वाजता गेले असतील. तुम्ही आल्या पप्पा गेले ना? एक सहा सात कुरिअर होते ते पॅक केलं.
हम्म.
चिवडा होता आपला दोन किलोचा, हे लाडू होते शेंगदाणा गुळाचे लाडू होते. असं कुरिअर पॅक केलं गेलं. मामाचा मुलगा जो प्रसाद होता त्याला गोजूबावीला सोडवायचं होतं, कारण त्याचं जे शाळेला सुट्टी लागल्यानंतर, कॉलेजला सुट्टी लागल्यानंतर त्यांनी त्याचं जे सामान आहे ते आईच्या घरी गोजूबावीला ठेवलं होतं. मग आता त्याला तिथं सोडवायचं. मग सोमवारी त्याचं कॉलेज भरायचं आहे, मग सोमवारी जाईल तो, आप्पा जातील त्याला सोडवायला माळेगावला. त्याच्यासाठी मग ते गेलेत. आपल्याला पुढं आपल्या कंपनीचा पाया काढायचा आहे. आपलं सगळं नियोजन पहिला पाया काढलेला ते सगळं नियोजन आपलं हे झालं आहे, विस्कटलेलं आहे. आपल्याला छोटं नाही, आपल्याला आता एकदम मोठं म्हणजे कंपनी टाईप करायचं आहे. जे आपण लोणचं म्हणजे लोणच्याचीच कंपनी करायची आपल्याला.
लोणचं.
कंपनी नाही म्हणता येत पण कंपनी टाईपच करायचं. म्हणजे आपल्या सगळ्या सोयी असं आपण आता लोणचं बनवणार आहे तर मग ते फोडी वगैरे जे आपण वाळायला टाकतो, आपण कसं घरात टाकायचं, इथं टाकायचं, मग ते पूर्ण ज्या फोडी आहेत ना, मोठा असा कूलर वगैरे आणून हवेशीर दोन दिवस सुकल्या पाहिजेत. असं मस्त नियोजन करायचं. धूळ, हां, असं धूळ नाही आली पाहिजे, काय नाही काय नाही काय नाही, असं त्याचं नियोजन चालू आहे आमचं.
असा गोठ्यासारखं टाईप करायचं.
चॅनल वगैरे पण आम्ही एक वीस एक हजाराचं सामान आणलं आहे म्हणायचं. चॅनल वगैरे आणल्यात, शिमीटच्या पिशव्या आणल्यात, आणि ते काय असतं बांधकामासाठी लागणारी ती कच पण आणून टाकली आहे. ते आणून टाकलेली चार पाच महिने झालं. असं काम चालू करायला तुम्हाला माहिती आहे आमच्या अकाउंट ते अकाउंटचा जरा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं काम जरा खोळंबलं आमचं. असं हे करायला लागलो ती ते मग जरा शांत बसलो, म्हणलं होईल तेव्हा होईल. पण आता आपले आपण ह्या लोणच्यातून पण निवांत झालोय. आणि आपलं आता सध्या लिंबाचं ह्याचं लोणचं चालू आहे, पण त्याचा काय एवढा त्रास नाही. एकदा बनवलं एक शंभर एक किलो गेल्या वेळी बनवलं होतं. आपल्या जवळजवळ अजून एक चाळीस एक किलो आहे. आज लिंब आणायची होती पण हे म्हणलं थांब जरा, मला ती पाया वगैरे काढायचा आहे. मिस्त्री यायच्या तिथं दोन दिवसात. मिस्त्री येऊन ती पाया पूर्ण भरून घेऊन पी सी जी लेवल करायचं या. आणि मग नंतर पुढचं मग विटा वगैरे येईपर्यंत म्हणलं माझ्याकडे आहे टाईम, मग परत लोणचं वगैरे बनवूया आपण लिंबाचं ह्याचं.
हो, मी कुठनं जाते, मला सोपंच आहे जायला. बघ पा, हो इकडे.
आणि लिंबू लोणच्याचा पण खूप छान असा प्रतिसाद आहे. मला नव्हतं वाटत की लिंबू मिरचीचं लोणचं एवढं खात असतील.
अप, मम्मी हो, हो, इकडे बघ की मला कसं जायला येतं वरती. असं असं जायचं आणि इथं अभ्यास करायचा.
बर बस.
नाही.
तर आहे का नाही अनुष्का, तुला वाटत होतं का लिंबू मिरचीचं लोणचं म्हणजे खात असतील एवढी?
हम्म. खातात.
आमच्या बारामतीतच किती गेलंय, म्हणजे प्रत्येक जण बाबा हा आम्हाला पण आवडतं आवडतं. कोण कोण म्हणतं मिरची तेज, म्हणजे एक बऱ्याच जणांचं म्हणणं आलंय, कोण कोण म्हणतं मिरची तिखट टाकू नका, पण सगळे म्हणजे मला बऱ्याच कमेंट आल्या की मिरची तिखटच वापर, कारण की आपण लोणचं कशासाठी खातो बाबा, एखादी भाजी अशी अशी आळणी वगैरे झाली आहे किंवा तेज नाही आहे, मग त्याच्यासाठी तोंडी लावलं की मग ते मॅचिंग होऊन जातं असं भाजीचं.
मॅचिंग मॅचिंग.
किंवा घरातलं एखादं एखादंच माणूस तिखट खाणारा असतं आणि एक दोन चार माणसं असतात किंवा दोन माणसं असतात ती मीडियम लागतं, मग त्या एका माणसाचं त्या दोन माणसांमुळं मरण होतं जेवणाचं, म्हणजे भाजीचं. मग ते दुसरी काहीतरी भाजी करायची, मग ते तीच भाजी घेतली, लोणचं तोंडी लावलं त्याच्यासाठी.
हम्म.
मग असं सांगतात बरेच जण. म्हणजे लिंबाचं लोणचं मी कधी खाल्लं बी नव्हतं, मला आवडत बी नव्हतं, मला येत बी नव्हतं.
मी पण नाही खाल्लं. मी तर आजपर्यंत एक पण फूड नाही खाल्ली एवढे केले ते.
आणि आंब्याचं लोणचं म्हणाल तर आमच्या घरात
अजिबात नाही. अजिबात आंब्याचं लोणचं हिने एक सुद्धा नाही भरणी ठेवली आंब्याच्या लोणच्याची.
आमच्या घरात एक फोड सुद्धा नाही राहिली आमच्या घरात लोणच्याची.
अर्धा किलो सुद्धा नाही ठेवली. ती ठेवली नाही का
अगं
अय्या तर
राहिली नाही.
अनुष्का ठेवली नाही आता. हो का, जवळचीच्या ताई होत्या का नाही परवा भरणीत भरलेलं लोणचं. अश्विनी काय बी कर पण मला तेवढं दी, कारण त्यांनी मला एक आठ आठ दिवसापूर्वी फोन केला होता, माझ्या वाटणीचं राहू दे अश्विनी अर्धा किलो. पण आता कुणाला मला नाहीच म्हणता नाही येत. आता असेल की तुम्ही तरी ठेवलं असेल की घरी, ते तरी द्या की. मग टाकलं मी देऊन, जाऊ द्या आपण मामाच्यातनं घेऊन यायचं.
तू ग बस.
आमच्या अनुष्काला आवडतं आंब्याचं लोणचं.
हम्म.
आणि
मला
नाही
नाही खूप छान लिंबाच्या ह्याचा पण छान मला प्रतिसाद मिळाला.
लिंबूच्या मम्मी त्या दिवशी लिंबूची फोड खाल्ली, इतकी कडू लागली मी फेकूनच दिली.
हां
फेकूनच द्यायची.
नाही कडू नाही, असं वेगळंच लागतं लिंबाचं लोणचं, पण ते खातात शुगर बीपीवाले, असं जुने आजी आजोबा हे खायचे, ते लय लोणचं खायचे तसं.
तर छान असतं. आपल्या आंब्याचं कसं असतं, सीजनेबल असतं, एक तीन ते चार महिनेच सीझन. नंतर ह्याने हे लिंबू मिरचीचं लोणचं कायम चाल चालू असतं. पण हे आता चालू आहे आपलं सगळंच. लाडू आहेत, चिवडा आहे, आपलं शे
तुझ्याकडं ती चंद्रकोर साडी आहे का?
कशाला
मला लागायची आहे
चंद्रकोर साडी आहे की माझ्याकडे.
ते.
तर विषय दुसरीकडेच गेला भरकटत आहे ना.
हां.
आपलं काय चाललं कंपनीचं करायचं आहे चालू आता आपलं बघ काम वगैरे चालू करायचं आहे हळूहळू ते, कारण आपल्याला आपल्याकडे आठच महिने आहेत, आपल्याला पुढच्या आंब्याचा सीजन येईपर्यंत तिथलं सगळं उभं राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ते उभा करायचं आहे. आता दुसरं काहीच बघायचं नाही आहे.
हम्म. पडदे पण आलेत आपले.
हा पडदे आण गं ते, ते पडदे दाखवते. वरच्या रूमचे पडदे आणले, त्या वरच्या काचेचे टाकले तर शिवायला, पण ते अजून शिवले नाहीत. हो का, हे अमेरिकन टीच केलंय त्याला, त्याच्यासाठी जरा वेळ उलट दाखवती बाळा.
हे दाखवायचं असतं.
हे असे आणले अनुष्काच्या चॉईसचे आहेत आमच्या.
आलं जाय.
काय बोलली?
<laughs> नाही आवडलं तर तू काय म्हणली, खाली जसे आहेत तसेच मला पाहिजे.
हा, असं चांगलं वाटतं पण.
तर मग हो का हे असे आणले तर तरी मला वाटतं
ही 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 बघ
हम्म.
काय उलट दाखवते बाळा, तसं का करते. असे पडदे आणलेत मुलीं वरच्या मुलींच्या रूमसाठी. आता वरचं लोणचं संपलंय म्हणल्यानंतर आता वरची रूम वगैरे धुवून घेऊन पडदे बिडदे टाकून वरच्या काचेचे पण आणलेत, त्याचे असे ब्ल्यू कलरमध्ये आणलेत.
माझा रीस.
ह्या का हा म्हणजे ड्रेसचा कलर कसा आहे असा ब्ल्यू कलरमध्ये.
नाही.
आणि वरच्या रूमचे असे अनुष्का म्हणली जास्त असं भडकं नकोय मला, खाली जसे आहेत लाईटली तसं पाहिजे.
हां.
मग ते तसं आणले शिवून.
नाही.
तर त्या सगळ्या पडद्यांना हे वरची आपली जेवढी वरची काच दिसते का तो पूर्ण राऊंड आणि वरच्या तीन खिडक्या, आणि हिथली ही आपली ही एक छोटी खिडकी, साडे सोळा हजार पडद्यांना गेले. बरेच जण आता विचारतील ताई आणले शिवून मग कसे घेतले काय, आणि आमच्याच बारामतीतच शिवायला टाकले होते ते. खालच्या रूमचे झाले होते, ते राहिलं होतं. एक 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 काम करत आणलं म्हणजे आहे का नाही, परत पोरी नाराज व्हायच्या आहे ना, तर ना आमच्या ह्याला नाही बसवलं.
नाही.
आता त्यांची पण रूम तयार करायची आहे.
आठवण पण येत नाही वाटतं फर्निचरला.
आपलं फर्निचरचं जे आहे का नाही ते त्यांची मापं वगैरे ती दिलेलीत, कारण ह्या जिन्यातून वरती जात नाही बेड वगैरे, मग त्याच्यासाठी त्याची ती मापं नेऊन ती कटकटमध्ये बनवून आणून डायरेक्ट इथं फिट करणार आहे इथं.
हां.
ते पण काम आपण केलेलं आहे.
हम्म.
अशी छोटी छोटी कामं लोणच्याच्या ह्याच्यामुळं बरीचशी केली आम्ही आणि छान वाटलं, मस्त वाटलं लोणच्याला खूप छान असा.
अजून एक मोठं काम केलंय.
काय केलं गं? हां अजून एक मोठं काम केलंय केलंय असू द्या, कळेल तुम्हाला, सांगेल सांगेल ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी सांगेल.
पण म्हणजे वायपाट पैसे कुठंच नाहीत खर्च केले, जेवढं लागतंय तेवढं घेतलं. आणि आता आपल्या कंपनीचं काम करायचं, कारण आपण त्याच्या जीवावर आपलं चाललंय सगळं, तर मग त्याला पण पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. ते अजून अकाउंटचा प्रॉब्लेम काय आमचा सॉल्व नाही झाला, पण आपले जे ह्यातूनच आलेले पैसे येतात ते आपल्याला त्या कंपनीसाठी घालवायचे ते इथं. आणि पुढच्या वर्षी मस्तपैकी छान असं कंपनीत बसून लोणचं बनवायचं. <laughs> मशिनरी वगैरे काही नाही, आपला ठोकळा आणि कोयताच असणार आहे पण.
पण जागा जास्त पाहिजे.
हां, आणि सेम घरगुती पद्धत जी आहे तीच राहणार आहे पहिली. फक्त ह्या म्हणजे एवढं लोणचं विकलं, पण बऱ्या एक सगळ्यांचं म्हणणं असं आलं की थोडा मसाला वाढवा, तर आता ह्यावेळेस खार जो आहे तो पण वाढ वाढवला जाईल. कारण माझं कसं व्हायचं माहिती आहे का, मी लोणचं बनवताना एकदाच लोणचं बनवावं लागायचं एक दोनशे अडीचशे तीनशे किलो, कारण एकदाच आंबे यायचे. ते आणायचे आंबे किती, पाच हजार सहा हजार सात हजार इथपर्यंत आंबे आणायचे. आणि त्याचं लोणचं आज आंबे फोडले, आता एक
मम्मी.
साधारणतः एक दीडशे किलो आंबा फोडला, तर मग ते मला ते दीडशे, मग ते माझा अंदाज होता ना, मग मला ते तेवढंच मटेरियल टाकावं लागायचं जास्त. आणि मेथ्या वगैरे कसं असतं, थोड्याशा जास्त कमी पडल्या म्हणजे जास्त झाल्या की कडू लागतं, मग मला त्याची भीती वाटायची.
पाय खाली.
पण आता मला म्हणजे मी हे लिंबाचं लोणचं मला येत नव्हतं, मी शिकायला गेले होते ना त्यावेळेस मी शिकले. म्हणजे आता आपल्याला शिकायची गरज आहे, आपल्याला एवढी मागणी आहे, मग सगळं परफेक्ट आलं पाहिजे, न काय झिरो टक्के केमिकल वापरता ते टिकलं बी पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी मी शिकले, एक पाचच दिवसात सगळं शिकून आले मी. आणि पुढच्या वर्षी खूप छान मसाला खार ते कसं काय ते सगळं लोणच्याचं पूर्णपणे मस्त आणि चाललंय आमचं. आम्ही आत्ताच सांगते तुम्हाला, जी लोक घरी येऊन मा हे नेणार आहेत का नाही लोणचं, ह्यावेळेस आपलं जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलो लोणचं घरी येऊन नेलंय, घरी येऊन नेले दहा दहा पाच पाच किलोने. मग आमचं असं नियोजन होतं की आता आम्ही एक दोनशे माठ पाच पाच किलोचे पाच किलोचे दोनशे माठ आम्ही ऑर्डर देतोय. आपण जे वरती वीस वीस किलोचे माठ आणलेत ना त्यातूनच पाच पाच किलोचे माठ आणणार, आणि जे घरनं येऊन नेतात का नाही त्यांच्यासाठी आम्ही माठ ठेवलेत इथं. मग असं आमचं पुढच्या वर्षीचं नियोजन आहे. खूप छान, म्हणजे बरंच काय काय आहे, पण सांगून टाकलं तुम्हाला आत्ताच, कारण आम्ही मागच्या दोन तीन दिवसातच माठ वगैरे बनवून आले. माझ्या तोंडात नाही काय राहत, त्याच्यामुळे मी सांगून टाकलं. त्यांना ऑर्डर देऊन टाकायची आहेत ते आजी आजोबाच आहेत, मला भारी वाटलं त्यांचं काम, त्यांना ती म्हणजे आहेत.
हा, झाड झाड पण मागे.
हां म्हणजे नाही ते माठाची पण त्यांना ती दोनशे माठाची ऑर्डर त्यांना द्यायची आहे. छान. परत आपले झाडं झाडं म्हणाल तर जवळजवळ ते चाळ चाळीस बासष्ट हजाराची झाडं गेले ते इथं.
झाड.
तर तुम्ही म्हणाल बासष्ट हजाराची तुम्ही एवढी झाडं आणली काय? सुरुवातीला चाळीस हजाराची झाडं बुक केली. त्यात आपला गावरान आंबा लोणच्यासाठी, केशर आंबा, नारळ, जांभळ, लिंबोणी, शोची झाडे, लिची, हो ती लिचीची पण दोन मागवली आमच्या अनुष्काला.
लिची.
ते लिचीचं काय याड भरलेलं काय माहिती. असं भरपूर ते हे पण आहे आमच्याकडे, त्यांनी चिठ्ठी दिलेली, तर ते पण झाडं मागवली. आणि त्यात आमचं एक दोन तीन वर्ष झालं आमचं चाललंय, आम्हाला मोहगणीची झाडं लावायची आहेत, मोहगणीची झाडं लावायची आहेत. तर आपला पूर्ण घराचा जो राऊंड आहे त्याच्यासाठी आम्ही एक बावीस हजाराची झाडं मोहगणीची मागवलेत, दोनशे चाळीस दोनशे चाळीस मोहगणीची झाडं मागवलेत. आणि ही आपली जी आहेत फळबागाची, ती केरळवरनं झाडं यायच्यात आपली. आपण झाडांना ऑर्डर दिली जवळजवळ एक महिना होत आलं, एक एवढ्या दोन तीन दिवसात झाडं यायलाच पाहिजेत, ते पाच तारखेपर्यंत म्हणल्यात, तर ते झाडं यायला पाहिजेत. आता आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ वगैरे काढून दाखवू. लय पण मोठी नाहीत घेतली, लय पण छोटी नाही, पण एक तीन तीन वर्षाची काहीतरी रोपं घेतलेली आहेत आम्ही. आणि म्हणजे अजून दोन वर्ष गेलं की त्या झाडांना फळ लागणार असे. असू द्यात. तर बरंच काय काय केलं आज, जरा निवांत व्हिडिओ काढला आज आहे. आज कसं झालंय म्हणजे माझं पॅकिंग वगैरे होतं ते आज ह्यांनी हे मला करू लागले. म्हणजे माझा ज्यावेळी स्वयंपाक चालू होता ना त्यावेळी त्यांनी हे आज कुरिअर वगैरे पॅक केलं. ते काय करायचे आता कुरिअरला जायचंय म्हणल्यानंतर मग त्यांचं त्यांचं त्यांनी मी मोजून दिलं तरी मग पॅकिंग वगैरे त्यांनी केली पाहिजे. मग ते कसं करायचं, माझं जवळ स्वयंपाक वगैरे चाललाय, धुणं भांडी मला करायला साडे दहा ते अकरा वाजायच्या सगळं काम आवरायला. मग तिथून पुढं घे पॅकिंगला, मग वरनं लोणचं खाली आणायचं, पॅकिंग करायचं, त्यांना ते मोजून द्यायचं, ॲड्रेस द्यायचं, हां ही पॅकिंग ही ॲड्रेस, मग त्यांनी ते बॉक्सात टाकून मग त्यांनी चिटकवायचं. पण आज तसं नाही, आज लवकरच काम आवरलं आणि गेले, कारण घरी येऊन ते परत पाया खांदायचं. असं द्यात तर येत येत राहतील तुम्हाला व्हिडिओ, कसं काय नियोजन आहे काय आहे ना अनुष्का. आणि bye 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 bye.
bye.
लय मोठा व्हिडिओ झाला. बाय सगळ्यांना.